नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या महिन्यात वीस तारखेला व्हिडिओ टाकला आहे. आजची तारीख आहे दोन बारा दोन हजार पंचवीस. तर त्यावेळेस चर्चा चालू होती की खूप जबरदस्त पाऊस येणार, लो प्रेशर, चक्रीवादळ वगैरे. पण त्यावेळेसच्या सॅटेलाईट इमेजेस तसं दाखवत होत्या. शेतकरी माझ्यापर्यंत तसे मॅसेज पोहोचत होते. जे शेतकरी ऑफिसला येतात ते सांगत होते की आता पुढे पाऊस असा असा येणार आहे, असे हवामान तज्ज्ञ सांगत आहे. पण आपण त्यावेळेस एक क्लिअर कट व्हिडिओ टाकला होता की ह्या वातावरणात चेंज होऊ शकते. तर आजची दोन बारा दोन हजार पंचवीस आहे. एक तारखेपासून पाऊस वगैरे वगैरे अशा बातम्या आपल्याला एकंदरीत येत होत्या. तर आता याच्या पुढे कशी वातावरण राहील आजपासूनचं? तर आजपासून आता आपल्याला असं थोडंफार महाराष्ट्रात ढगाळ वातावरण दिसेल. त्यानंतर आपल्याला जास्त ढगाळ वातावरण हे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सोलापूरचा दक्षिण भाग असं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल जवळपास सहा, सात, आठ तारखेपर्यंत. आणि सहा तारखेच्या पुढे मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्राचा जो पूर्व भाग आहे, म्हणजे विदर्भ पूर्ण, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पा पाहायला मिळू शकते. बंगालच्या उपसागरात डिसेंबर अखेरपर्यंत लो प्रेशर हे तयार होतच राहत असतात. ठीक आहे. याचा परिणाम पावसाच्या स्वरूपात असा सध्याच्या परिस्थितीत डायरेक्ट महाराष्ट्रावर कोणत्याही परिस्थितीचा प्रकारचा नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची म्हणजे पावसाच्या जी बातम्या येत आहे याला इग्नोर करा आणि आपल्या शेतीचे कामं करा. काही तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचत असेल तर ते शेअर करा. फेसबुकला माझा ग्रुप आहे प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा, तिथल्या मी सगळ्या पोस्ट पाहत असतो. पोस्ट शेअर करा तिथे प्रकाश कामनकर हवामान अंदाज ह्या फेसबुक ग्रुपला. धन्यवाद.